सर्वांना माझा नमस्कार. आज आपण बघणार आहोत एच पासून सुरू होणारे इंग्रजी शब्द. वन, हॅबिट म्हणजे सवय. टू, हेअर म्हणजे केस. थ्री, हॉल म्हणजे सभागृह. फोर, हॅमर म्हणजे हातोडा. फाय, हँड म्हणजे हात. सिक्स, हँडकरचीफ म्हणजे हातरुमाल. सेवन, हँग म्हणजे लटकणे. एट, हॅपन म्हणजे घडणे. नाईन, हॅप्पी म्हणजे आनंदी. टेन, हार्ड म्हणजे कठीण. इलेवन, हॅज म्हणजे आहे. ट्वेल्व, हॅट म्हणजे टोपी. थर्टीन, हेट म्हणजे तिरस्कार. फोर्टीन, ही म्हणजे तो. फिफ्टीन, हेड म्हणजे डोके. सिक्स्टीन, हेडमास्टर म्हणजे मुख्याध्यापक. सेवन्टीन, हेल्थ म्हणजे आरोग्य. एटीन, हार्ट म्हणजे हृदय. नाईन्टीन, हेवी म्हणजे जड. ट्वेंटी, हेल्प म्हणजे मदत. ट्वेंटी वन, हेन म्हणजे कोंबडी. ट्वेंटी टू, here म्हणजे येथे. ट्वेंटी थ्री, हरसेल्फ म्हणजे ती स्वतः. ट्वेंटी फोर, हाईड म्हणजे लपणे. ट्वेंटी फाय, हाय म्हणजे उंच. ट्वेंटी सिक्स, हिल म्हणजे टेकडी. ट्वेंटी सेवन, हिम म्हणजे त्याला. ट्वेंटी एट, हिमसेल्फ म्हणजे तो स्वतः. ट्वेंटी नाईन, his म्हणजे त्याचा. थर्टी, हिस्ट्री म्हणजे इतिहास. थर्टी वन, हिट म्हणजे मारणे. थर्टी टू, होल्ड म्हणजे धरणे. थर्टी थ्री, हॉलिडे म्हणजे सुट्टी. थर्टी फोर, होम म्हणजे घर. थर्टी फाय, होमवर्क म्हणजे गृहपाठ. थर्टी सिक्स, हॉनेस्ट म्हणजे प्रामाणिक. थर्टी सेवन, हनी म्हणजे मध. थर्टी एट, हॉप म्हणजे लंगडी घालणे. थर्टी नाईन, होप म्हणजे आशा करणे. फॉर्टी, हॉर्स म्हणजे घोडा.
Forty one horn म्हणजे शिंग. फॉर्टी टू हॉट म्हणजे गरम. फॉर्टी थ्री our म्हणजे तास. फॉर्टी फोर how म्हणजे कसा. फॉर्टी फाईव्ह ह्यूज म्हणजे प्रचंड. फॉर्टी सिक्स हंग्री म्हणजे भुकेला. फॉर्टी सेवन हरी म्हणजे घाई. फॉर्टी एट हर्ट म्हणजे दुखावणे. फॉर्टी नाईन हजबंड म्हणजे नवरा. फिफ्टी हट म्हणजे झोपडी. धन्यवाद. दीपक बळीराम मोरे, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद शाळा कानळद.